आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहेत. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार करकंब गट सर्वसाधारण खुला ठेवण्यात आलेला आहे, तर भोसे, गोपाळपूर आणि वाखरी हे तीन गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी टाकळी गट राखीव असून रोपळे आणि भाळवणी हे दोन गट SC महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहेत. या व्यतिरिक्त कासेगाव गट OBC इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आला आहे. आता पंचायत समितीचे आरक्षण पाहूयात. उंबरे, करकंब, गुरसाळे, टाकळी आणि कासेगाव हे गण सर्वसाधारण खुला गट म्हणून आरक्षित झाले आहेत, तर रोपळे, गोपाळपूर, पटवर्धन कुरोली आणि सरकोली हे गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव निघाले आहेत. अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी खर्डी गण आरक्षित असून सुस्ते आणि पळशी हे गण अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव आहेत. इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC प्रवर्गासाठी वाखरी आणि भाळवणी हे गण आरक्षित असून भोसे आणि पुळूज हे गण OBC महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत.